अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. उद्या आहे कोजागिरी पौर्णिमा. कोजागिरी पौर्णिमा ही उद्या म्हणजेच सोमवारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि मंगळवारी सकाळी नऊ वाजून तेरा मिनिटांनी संपणार आहे. आता आपल्याला सोमवारीच पू-, रात्री पूजा करायची, म्हणजे उद्या पूजा करायची आहे. कोजागिरी पौर्णिमा हा दिवस माता लक्ष्मीचा जन्मदिवस म्हणून साजरा करत असतो. या दिवशी आपण इंद्र, चंद्र, कुबेर आणि माता लक्ष्मी यांची रात्री बारा वाजता पूजा करत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये या कोजागिरी पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर आपल्याला आपल्या घरात पाच ठिकाणी स्वस्तिक काढायचं आहे आणि एक दिवा लावायचा आहे. तो कधी लावायचा, कसा लावायचा, त्या संदर्भातील आज माहिती आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. सगळ्यात आधी तर हे तुम्हाला जे काही स्वस्तिक आहे ते तुम्हाला कधी काढायचं आहे बघा, अ, उद्या दुपारी म्हणजे सोमवारी दुपारनंतर बारा वाजून अठ्ठावीसच्या दरम्यान आपली पौर्णिमा लागणार आहे. मग तुम्ही बारा वाजून अठ्ठावीस मिनिटांनंतर कधी पण तुम्ही करू शकता. एवढंच आहे की संध्याकाळी जे काही तुम्ही सत्यनारायण करणार आहात, सोमवारीच सत्यनारायण करायचं म्हणजे उद्याच करायचं आहे. तर जे, जे काही तुम्ही सत्यनारायण करणार आहात तर ते हे तुम्ही सत्यनारायण करण्याच्या आधी जर तुम्ही स्वस्तिक काढलं तर अतिशय उत्तम. आता सत्यनारायण आपण तर प्रदोषकाळीच करत असतो, त्याचबरोबर येतं ते जे काही तुम्ही माता लक्ष्मीची सेवा करणार असाल त्याच्या आधीसुद्धा तुम्ही स्वस्तिक काढायचं आहे. आता हे स्वस्तिक का बरं काढतात तर बघा, स्वस्तिक हे शुभतेचं प्रतीक आहे, मांगल्याचं प्रतीक आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये काही शुभचिन्ह मानले जातात आणि त्याच्यातले हे, हे एक स्वस्तिक आहे. स्वस्त क अशा तीन अक्षरांनी स्वस्तिक हा शब्द बनला आहे. स्व म्हणजे काय, चांगलं, स्त म्हणजे काय, शक्तिशाली अस्तित्व, आणि क म्हणजे काय, करणारा, तर चांगली शक्ती प्रदान करणारा, चांगलं अस्तित्व प्रदान कर-, करणारा असं हे शुभचिन्ह आपल्याला कोजागिरीच्या शुभ मुहूर्तावर काढायचं आहे. अर्थात सकाळी आपण सगळेजण हळ-, उंबऱ्याला हळदीचं लेपन करणार आहोत. ते करून झाल्यावर अगदी तुम्ही दुपारी बाराच्या आत जरी स्वस्तिक काढलं तरी चालेल, नाहीतर तुम्ही संध्याकाळी जरी काढलं तरी चालेल. आता बघा, हे स्वस्तिक सुरुवात कुठे करायची काढायला, तर बघा आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या बाहेर स्वस्तिक हे शुभचिन्ह असतं. स्वस्तिक हे तुम्हाला कुंकवाने काढायचं आहे. आता स्वस्तिक काढत असताना त्याचे पण काही नियम आहेत, तर ते स्वस्तिक कसं पण काढायचं नाही आहे, त्याला व्यवस्थित नियमाने काढायचं. स्वस्तिक काढल्यावर चार जे काही टिंब आहेत ते ठेवायचे असतात. दोन्ही बाजूंनी दोन रेषा काढायच्या आहेत, ज्यांना आपण मर्यादा म्हणत असतो की त्या सीमारेषा आहेत. सगळ्यात आधी तुमचं घर भाड्याचं असू दे तरीसुद्धा तुम्ही स्वस्तिक काढू शकता. स्वस्तिक हे मुख्य दरवाजावर काढायचं असतं, सेफ्टी डोअरला काढायचं नाही. मुख्य दरवाजावर पहिले तुम्हाला स्वस्तिक काढायचं. आपल्या घरात येणारा हा माणूस हा आपल्याबद्दल चांगलाच असतो असं नाही, प्रत्येकाच्या मनात सगळं चांगलं असतं असं नाही. तोंडावर बोलणारे, गोड बोलणारे तर खूप असतात, पण त्यांच्या मनात काय आहे हे आपण ते आत शिरून नाही बघू शकत ना. म्हणून ते एक शुभचिन्ह आपल्याला काढायचं असतं की जेणेकरून येणारा कोणी पण असेल, तो कोण कुठल्या पण वृत्तीचा असेल, पण जेव्हा त्याची नजर त्या स्वस्तिकवर पडेल ना तेव्हा त्याची कुठलीही नकारात्मकता आपल्या घरात येणार नाही. म्हणून आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. दुसरा आहे जो आपला किचन. किचन म्हणजे जिथे साक्षात अन्नपूर्णा माता वास करत असते. तुमच्या किचनची समोरची भिंत जिथे तुम्ही स्वयंपाक बनवत असता, मग ते टाईल्स असो किंवा भिंत असो किंवा खिडकी असो, तिकडे तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. प्रत्येक ठिकाणी सारखं स्वस्तिक काढायचं आहे आणि प्रत्येक स्वस्तिक काढल्यावर त्याला हळदी कुंकू अक्षता लावायचे, धूपदीप ओवाळायचे आहे. आता बघा, कधी कधी असं होतं की स्वयंपाक करत असताना आपलं मन इतकं भरकटत असतं, मग ते कधी माहेर जातं, कुठेतरी जातं, संपूर्ण गावाच्या खबरा घेऊन येतं, मग किंवा रात्री जर काही वादविवाद झाले तरी सकाळी उठून आपण स्वयंपाक करत असतो आणि कुठेतरी डोक्यात तेच विचार चालत असतात ना. आणि खरं तर अन्नातूनच खूप दोष लागतात, कारण स्वयंपाक करत असताना जो काही तुम्ही विचार करत असता ते सगळं अन्नात उतरत असतं आणि तेच आपण ग्रहण करत असतो, म्हणून अन्नाचे दोष खूप जास्त प्रमाणात लागत असतात. मग जेव्हा तुमचं लक्ष त्या स्वस्तिक चिन्हाकडे जातं तर अर्थात जी काही नकारात्मकता आहे, जी काही वाईट विचार चालू आहे ते तिथेच थांबतात आणि ते अन्नात जात नाही आणि अन्नाद्वारे तुमच्या शरीरातही जात नाही. तिसरा स्वस्तिक जिथे आपण आपल्या महत्त्वाच्या वस्तू ठेवतो, घरचे थोडेफार जे काही पैसे अस असते ते ठेवतो, तिथे तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. आधीच्या काळी जेव्हा आपलं पत्र्याचं कपाट होतं, आजही ते फार कमी प्रमाणात बघायला मिळतं. पत्र्याच्या कपाटाच्या बाहेर नेहमी स्वस्तिक काढलं जातं आणि आधीच्या काळी पण कपाट म्हणजे माझी लक्ष्मी आहे. कधी कधी त्या कपाटाच्या दोन क म्हणजे दोन साईड असायच्या, दोन दरवाजे असायचे, तेव्हा त्या लेफ्ट हँड साईडला म्हणजे डाव्या बाजूला एक संपूर्ण आरसा असायचा आणि एका एका बाजूला लक्ष्मी मातेचा फोटो असायचा. आजकाल ते बघायला मिळत नाही. बरेच लोक तर त्याच्या कपाटात चपला वगैरे पण ठेवतात. फॅशन म्हणून आता कोणी काय ठेवावं हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, आपल्याला काहीतरी बोलण्याचा अधिकार नाही. पण कपाट ही लक्ष्मी आहे, कारण जिथे आपले मौल्यवान वस्तू, आपले पैसे ठेवत असतो, जिथे तुम्ही डॉक्युमेंट ठेवत असता, तिथे तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. हे झाले तीन स्वस्तिक. चौथा स्वस्तिक तुमचं देवघर आहे. देवघराची जी पाठीमागची भिंत आहे, देवघराच्या पाठीशी भिंत जी असेल तिथे तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. हे झाले चार. आणि पाचवं स्वस्तिक आहे जिथं तुमची मुलं अभ्यास करतात त्यांच्यासमोर तुम्हाला स्वस्तिक काढायचं असतं. आणि खरं तर हे दर पौर्णिमेला करायचं असतं. खूप छान आहे. आता हे करून तुम्ही खूप श्रीमंत व्हाल असं मला अजिबात नाही म्हणायचं आहे, पण हो, जेव्हा तुम्ही या प्रमुख ठिकाणी स्वस्तिक काढता, जेव्हा धूपदीप लावून त्यांची पूजा करता, तुम्ही हे करून बघा आणि बघा किती सकारात्मकता वाटतं, किती छान वाटतं, काहीतरी करण्याची आशा आपल्यात निर्माण होते. जे काही विचार चालू आहे, जो काही विचाराचा भ्रम आपल्या डोक्याभोवती गोलगोल फिरत असतो, त्यातून आपल्याला कुठेतरी मार्ग मिळतो आणि आपलंही डोकं शांत राहतं. तर अशा ठिकाणी असे तुम्हाला पाच स्वस्तिक तुम्हाला काढायचे आहेत. आणि आता हे स्वस्तिकचं झालं. आता दिवा बघा, रात्री बारा वाजता इंद्र, जे देवांचे सुद्धा राजा आहेत, इंद्र माता लक्ष्मी हे पृथ्वीवर भ्रमण करत असतात आणि को जागरती, को जा कोण जागरण करत आहे, कोण माझी उपासना करत आहे हे ते बघत असतात. आणि जे जे काही त्यांची सेवा करत असतात त्यांच्यावर त्यांची अखंड कृपा रा असते. पण तुम्हाला जर मेडिकल प्रॉब्लेम असेल तर तुम्ही आजारी असाल, तुम्ही जर प्रेग्नेंट असाल तर बारा वाजेपर्यंत जागण्याचा हट्टास करू नका, कारण याच्या पलीकडे पण तुमची श्रद्धा खूप महत्त्वाची आहे.
तुमचा विश्वास खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला तरी एखादा हेल्थ इश्यू असेल तर खूप वेळ रात्रभर रात्रवेळ जागण्याची गरज नाही आहे. लहान मुल मुलं असतील तर मी समजू शकते, लहान मुलं असल्यावर आपल्याकडे आपल्याला त्यांच्याकडे बघावं लागतं. मग अशा वेळेस तुम्हाला तुमच्या घरात जर कोणी असेल तर त्यांनीच ती सेवा केली तरी चालेल. नाहीतर कधी कधी असं होतं की मुलं बारा साडेबाराला सव्वा एकला झोपली, मग त्याच्यानंतर पण तुम्ही सेवा करू शकता. तुम्ही जागे आहात हे महत्त्वाचं आहे. म्हणून सांगितलं की जी मांडणी आहे ना ती आधीच करून ठेवायची, म्हणजे आपल्याला पण लोड नाही येत. हे झालं. आता बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला शुद्ध आपल्याला दिवा लावायचा आहे, तर दिवा लावायचा तर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. अगदी तुमच्याकडे नसेल शुद्ध गाईचं तूप तर तुम्ही साधं तेल लावलं तरी चालेल. तर त्या त्याच्यामध्ये चिमूटभर हळद तुम्ही टाका. आता फुलवात जी असते जी डायरेक्ट वरती परमेश्वराकडे जाते, फुलवात असेल तर अतिशय उत्तम. फुलवातीचेच तुम्हाला दिवा लावायचा आहे. घराच्या बाहेर उंबर उंबऱ्याच्या बाहेर तुम्ही डाव्या बाजूला लावा, तुम्ही उजव्या बाजूला लावा किंवा मधोमध लावा. सेफ्टी डोअरच्या बाहेर तुम्हाला लावायचा आहे. तुम्ही जर सुरक्षित झोनमध्ये असाल तरच दार उघडं ठेवा, नाहीतर दार लावून घ्या. दिवा लावा, तो दिवा सेवा होईपर्यंत तरी तेवत राहील याची काळजी घ्या. आता समजा वातावरण कसं असेल ते सांगू शकत नाही. जर हवा आली तर वारा शांत वारा आला तर शांत झाला दिवा तरी पण घाबरू नका, पण तुम्ही सेवा करण्याच्या आधी तो दिवा लावा. दिव्याचा स्पर्श जमिनीवर होता कामा नये. एक वाटी घ्या, त्याच्यावर तांदूळ टाका, त्या तांदळावर हळदी कुंकू टाका. नंतर तो दिवा किंवा तुम्ही पंती लावू शकता, तुम्ही स्टीलचा कुठलाही धातूचा दिवा तुम्ही लावू शकता, तो तुम्ही प्रज्वलित करू शकता. तो करून झाल्यावर त्याची वात वरती येईल याची काळजी घ्या. अगदी फुलवात नसेल तर साधी वात जरी असेल तरीसुद्धा ती दक्षिण दिशेला न करता पूर्व पश्चिम दिशेला नाहीतर उत्तर दिशेला करायची आहे. या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता हे सगळं करून झाल्यावर त्या दिव्याला परत गंध, अक्षदा, फूल अर्पण करायचं, प्रार्थना करायची आणि नंतर घरातून सेवा करायची. मग तुम्ही म्हणा की आम्ही दार उघडं ठेवू शकतो का, तर मी तुम्हाला सांगते तुमची सेफ्टी खूप महत्त्वाची आहे. जर तुम्ही बाहेर कुठे म्हणजे म्हणतो ना की बंगला वगैरे असेल आणि जर तुम्ही दार ओपन नसेल करत तर फक्त दिवा लावून द्या, घ दार लावून ठेवा, दार लावून ठेवा. आणि तुम्ही जिथे सेवा चालू आहे म्हणजे जिथे तुम्ही सेवा करणार आहात तिथलं लाईट वगैरे लावा. आणि डीम लाईटवर कधीही सेवा करायची नाही, लख्ख प्रकाश पडला पाहिजे आणि व्यवस्थित अशी लाईट असते. आपल्या घरातली जो बल्ब असतो, ट्यूब असते ती तुम्हाला लावायची आहे आणि मग सेवा करायची आहे या पद्धतीने. तर चला आता को-, उद्या कोजागिरी पौर्णिमा आहे, खूप महत्त्वाचा दिवस आहे. ज्यांच्या काही सेवा राहिल्या असेल नवरात्रीच्या कालावधीमध्ये त्यांनी उद्या सगळ्या सेवा करू शकता. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की उद्या हवन पण करायचं आहे, म्हणून उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. ताई उद्या आम्हाला स्वस्तिक चिन्ह काढायला जमणार नाही, उद्या आमचा चौथा दिवस आहे. मग जर तुम्ही हे मंगळवारी अगदी सकाळी सात आठ नऊच्या दरम्यान जरी काढलं तरी चालेल. पण खरं सांगू का, हे स्वस्तिक चिन्ह आहे ना माता लक्ष्मी सेवा करण्याच्या आधी काढायचं असतं. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एक आधी काढा, म्हणजे उद्याच काढा.
सोमवारी नसेल शक्य तर मंगळवारी सकाळी काढलं तरी चालेल. तुम्हाला मासिक धर्म असेल तर घरातल्या कोणाला तरी सांगा, त्यांनी सेवा केली तरी हरकत नाही. तर आजच्यासाठी इतकंच. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.